नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ, याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने आषाढाचे वीस दिवस. श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात, काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभ कर्म केले जात नाहीत. तर या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही आवश्यक पाळा. एक, चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढा. दोन, चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि अभिषेक करा. तीन, चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. चार, चातुर्मासात काही लोक चार महिने एकाच वेळा जेवण घेतात आणि राजसिक व तामसिक भोजनाचा त्याग करतात. पाच, चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फळ प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव राहते. सहा, चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावी. सात, गणपतीला दररोज लाल फुल म्हणजे तुम्ही जास्वंद वाहू शकता. आता तुम्ही एक नित्य नियम करू शकता. आठ, चातुर्मासात दान करणे विशेष फलदायी मानले जाते. या चार महिन्यात दान करणे जीवन, संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे उत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकर फळ प्राप्ती देते. नऊ, या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जप करावा. दहा, चार महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अध्याय दररोज वाचू शकता. खूपच प्रभावशाली आहे. अकरा, चातुर्मासमध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा.
बारा. चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तेरा. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चौदा. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पंधरा. चार महिने दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः तीन अध्याय, सात अध्याय आवर्जून वाचावे. सोळा. चार महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात दररोज अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. सतरा. चार महिने दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीवर अकरा, एकवीस, एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. अठरा. चार महिने रोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा आवश्यक लावावा. एकोणवीस. चार महिने दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा. तसेच गायीला सुद्धा घास द्यावा. वीस. चार महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. एकवीस. चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्तचे अकरा वेळा पठण करावे. बावीस. चातुर्मासातील चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणूनच त्यांची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास शुभ फळ लवकर प्राप्त होते. तेवीस. चा चातुर्मास प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. चोवीस. चातुर्मासात सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करणे माणसाच्या जीवनासाठी खूप फलदायी ठरते. पंचवीस. चातुर्मासात एकच वेळ जेवण करणे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर करा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमांचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकत होते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. तर तुम्हाला आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.